नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये पुन्हा आपलं स्वागत. मंडळी, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे काही निकाल आता बाहेर पडू लागलेले आहेत. अं, कागल तालुक्यातील अं, सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघात सुयशा घाडगे या विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर साके पंचायत समितीचे समिती मतदारसंघामध्ये दत्तात्रय दंडवते आणि सिद्धनेर्ली पंचायत समितीमध्ये सुवर्णा पाटील या विजयी झालेल्या आहेत. तसेच कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या शीतल यादव या विजयी झालेल्या आहेत. तसेच कसबा तारे जिल्हा परिषद मतदारसंघातून अमृता डोंगरे या विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर अं, राष्ट्रवादीचेच अं, पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तारे पंचायत समितीतून संग्राम कलिकित्ते आणि कौलव पंचायत समितीतून पूनम पाटील ह्या विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे काकासाहेब सावडकर हे विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर चिखली मतदारसंघातून शिवानीताई भोसले या भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच पंचायत समिती अं, चिखली मतदारसंघातून सुवर्णा जाधव या राष्ट्रवादीच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. तसेच कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातून शिल्पा खोत या भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर दक्षिणचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे तो मतदारसंघ म्हणजे पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पाचगावचे माजी लोकनियुक्त सरपंच संग्राम पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघाचा देखील लवकरच अ, निकाल आमच्या हाती येईल. त्याची मतमोजणी आता सुरू झालेली आहे. तो निकाल आल्यानंतर लगेचच आम्ही तुम्हाला भेटू. धन्यवाद.